लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत भारसवाडा येथील एक गृहस्थ आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळामध्ये दर्शन घेतलेलं आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय राम.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव देवराव लक्ष्मणराव शिरभाते,
मूळचे राहणारे
भारसवाडा.
भारसवाड्याचे. तर तुम्ही बाबाजीचं दर्शन घ्यायला कोणासोबत आले होते सगळ्यात पहिले?
आम्ही म्हणजे आमच्या गावावर आमच्या बैलबंड्याच येत होत्या त्यावेळेस, पायदळ यायचो आम्ही.
हो काय? तर मग तुम्ही नाही कोणासोबत आले ते बा?
आमचे आमच्या घरचे सगळे आई बाब मोठे भाऊ हे सोबत येत होतो त्यावेळेस.
हो का? असं असं
हो, पुष्कळ लहान होतो मी त्यावेळेस.
हो, त्यावेळेस आले.
हो, पहिली किंवा दुसऱ्या वर्गात होतो मी त्यावेळेस.
तर तुम्हाला बाबाजीबद्दल काय माहिती आहे? म्हणजे बाबाजी कसे होते बा, काय होते, काय महात्म्य?
बाबाजी आम्ही असताना इथं काहीच नव्हतो आणि ह्या इथं बसायचे बाबाजी.
बरं. हो, हे बसण्याचं ठिकाण.
खूप खूप गागरा होता एकदम.
हो का?
हा, बापरे.
गागरा होता. बापरे.
आणि पुष्कळ गावचे लोक म्हणजे खेड्यापाड्याचे यायचे.
हो, त्याच्यामुळे तो गागरा होय.
काही काही लोकांचं म्हणजे त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचं चमत्कार झाले त्यांना ते पडे ते.
घडे ते तसं असं असं म्हणून गर्दीच राहे.
हां, गर्दी नाही.
तर तुम्हाला काही अनुभव आला का बाबाजीचा?
मला अनुभव नाही आहे रे बा असा जगात त्याप्रमाणे अनुभव म्हणजे आता पा परिस्थिती खराब होती त्यावेळेस आपली, तर आपण काही असं बा महाराजाने हे नाही केलं ना, नाही दर्शनाला आलो प्रामाणिकपणे, काही मागितलं नाही त्यांना.
हो, सांगा ना, सांगा ना, अनुभव सांगा ना तुमचा आठवण. हो हो हो, मागतलं नाही, दर्शनाले आले फक्त प्रामाणिकपणे. बर. परिस्थिती खराब म्हणजे काय होतं?
साधे आहे, गरीब आहे माणसं, आपण काय विचारू शकतो ते काय पाहिजे होतं आपल्याला.
हो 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 हो. म्हणजे रोजमजुरीचं होतं का?
हो नाही होती शेती किती माझ्याकडे.
शेतीवाडी होती काय?
हो, चार भाऊ होतो आम्ही.
बरं.
याचे मन फिरलं तर बैलबंडी घरचीच होती.
हो
हां, मग हे तुमच्यासारखे लोक विचारायचे त्याचे तसं तसं त्याचं व्हायचं ना.
हो काय?
हो, झालं तसं.
असं बाबाजीचे असे घडले लोकांना साक्षात्कार.
खूप चमत्कार झाले बाबाजी. हां, वा वा वा, पुष्कळ साक्षात्कार झाले ते.
तर तुम्ही कितीक वेळा आले होते तेव्हा जिवंत असताना बाबाजी समाधीच्या आधी?
मी समाधीच्या आधी आलो असून मी चार पाच वेळा, जास्त नाही आलो,
बरं, समाधी सोहळ्याच्या वेळेस होते काय?
नाही होतो नाही.
त्यावेळेस येणं नाही झालं, काही अडचणी आल्या असं.
हो माहिती, कारण आमच्या भारसवाड्यावरून येताना पुन्हा आम्हाला इतका रस्ता खराब होता.
बरं, भारसवाड हां हो काय?
आता रोड झाले जिकडे तिकडे, लय लोक ये नाही त्यावेळेस, पायी पायी यायला लागेल.
हो हो, पायी पायी ये तुम्ही. किती वेळ लागे भारसवाड्यावरून यायला जवळपास?
हो, तीनच तास लागेल, तीन चार तास.
हो का?
तर आज आज कसे काय आले तुम्ही इथं?
हे महिलाजी आज आज मन फिरवलं चाललो आपण.
अच्छा, सकाळीच आले काय?
हा कधी हो कधी येतो.
हो
जेव्हा मन फिरलं तेव्हा
आता काहीच वाटत नाही भारसवाडा टाकरखेडा आम्हाला, कारण का
हो
दहा मिनिटाच्या
जवळच आहे आम्ही, दररोज आरती करू शकतो इतकी आम्ही, संध्याकाळची सकाळची.
हो असं काय? हो हो, त्या फाट्यावरून, खडका फाट्यावरून तिकडे गेलं का विष्णूर फाट्यावरून?
असं म्हटलं काय हरकत. गाड्या गोळ्या झाल्या आता. हो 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 बिलकुल जवळच आहे, काहीच वाटत नाही असं.
हो. आता झाला का रस्ता चांगला?
एक नंबर झाला, पण आता काम थोडासा उखरला रस्ता.
हो, मदार त्याचंही काम लागल ना.
हो लागन लागन
हो. तर तुमच्याकडं तेव्हा शे बाबाजी असताना शेती होती का?
होती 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 हो एकत्रित होती.
पण एकत्रित होती.
आता आम्ही अलग अलग झालो.
मग मग हिशे वाटणे झाल्या. तर आता तुमच्यापाशी किती एकर शेत आहे?
हो माझ्याजवळ सात सात एकर आहे का.
मग ओलती आहे का?
हो वलतरीच आहे, दोन्ही वावरात बोली.
हो का? मुलं बाळ
दोन मुलं आहे मध्ये, एक कंपनीत आहे ती इथं धुळेले.
असं का? कुठं? धुळेला.
हो
आणि दुसरा जवळ आहे?
दुसरा जवळ आहे माझ्या कास्तकारी करायला.
शेत शेतीत आहे काय?
हा शेती आहे, गाडी आहे घरी, बोलेरो गाडी आहे मालभूत
शेतीत आहे. हां हां हां, असं. तुम्हाला एखादी अशी घटना का बा याच्यातून आम्हाला बाबाजीनं सावरलं असं वगैरे काही एखादा प्रसंग?
तसं तर नाही वाटलं, पण आता त्याच्यावर हेच म्हणावं का नाही आपण त्याच्यावर नाही झालो ना आपण.
हो, त्याचीच कृपा.
हो कृपा त्यांचीच आहे, आमची श्रद्धा त्यांच्यावर.
हो हो हो. <laughs> श्रद्धा आहे म्हणून.
हो जरी आम्ही त्याला मागितलं नाही काही, पण विनोदी होती बा आमच्याकडे काहीतरी लक्ष ठेवा, पण ठेवलं त्यांनी, असंच म्हणा लागला.
हो, लक्ष ठेवा. हो, ते अंतर्मनातून ओळखे ना,
हो हो जी हो हो
आता सांगते
न मागणाऱ्याली दे ना ते, बरोबर.
हा मागणार आहे ते, बरोबर आहे.
हा, अंतर्मनातून ओळखे का नाही बाबाजी?
हां आणि असं म्हणजे कोणाच्या तब्येती वगैरे जर खराब झाल्या तर ओळखून घेते, त्यांच्या त्यांच्या दुरुस्तच होऊन जाईल, गाडी मारली का, हे खूप होतं त्यांचा चमत्कार.
तर आज फार हो हो ओळखून घे, दुरुस्त होऊन. हो, मारामधून शिव्यामधून प्रसाद भेटायचा, कोणाला तंबाखाचा प्रसाद दे, हे तुम्ही पाहिलं आहे सगळं असं का?
हो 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 काय काय ते थोडी देऊ त्यांनी. हो जी हो जाय नाही लोक असे तसे.
हो काय?
आणि हे सटोळे लोक जास्त त्रास दे.
त्रास दे त्यावेळी.
हो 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 हो
हो, आता प्रत्येक संतालेच ते लोक त्रास देतेच. तर आज योगायोग आला, मला तुम्ही दिसले आणि लहानुजी स्वानुभव हे चॅनल याकरता तयार केलं की ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे त्या व्यक्तींच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बाबाजीचा काय महिमा आहे बा, काय अधिकार होता.
हो जी हो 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 हो
आता तुम्ही लोक म्हातारे होणार, वयोमानानुसार हा निसर्गाचा नियमच आहे.
हो हो जी हो हो
ते लोक चालले गेल्यावर मग कोण सांगन बा बाबाजीचं?
नाही खरी गोष्ट आहे.
त्याच्यामुळं हा एक संग्रह करणं सुरू आहे.
नाही नाही
बऱ्याचशा लोकांच्या गेल्या अडीच वर्षापासून हे काम सुरू आहे.
हम्म.
योगायोगानं बाबाजीनं तुमची आज भेट घडवून दिली असं म्हणाल काही हरकत नाही.
हो जी हो हो त्यांची कृपा.
हो हो, बाबाजीचाच सगळा खेळ आहे,
खेळ आहे.
हो खेळ आहे ते, काहीच नाही.
आपल्या हातात काही नाही.
हो, अद्भुत शक्ती आहे बस.
म्हणून म्हणून भेट झाली आपली.
अरे बापरे बाबा भयानक आहे.
आणि तुम्ही जे काही थोडक्यात का होईना, परिस्थिती खराब होती बा आमची, आणि बाबाजीवरची मात्र श्रद्धा तुम्ही ढळू दिली नाही, अजूनही तुम्ही दर्शनाला येत असता.
हो हो जी नाही येतोच ना.
तर आज जे काही थोडक्यात का होईना अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणखी दुसरं एक काम, इथे अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या ज्या योजना सुरू आहे त्याच पद्धतीचं एक लहानू प्रसादालयाचं काम सुरू आहे आता या साईडला.
हां हो. बरोबर. हा हो.
तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या लहानू भक्तांना एक असं आवाहन करत असतो, आपल्याला काही कोणी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना नाही का कोणा नाही का अध्यक्षांना नाही सांगितलेलं नाही का असं म्हणत जावा, हे प्रेरणा बाबाजींनी दिली आहे.
बरं बरं. नाही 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 हां हां. नाही, बरोबर. जी हो.
बोलता बोलता असंच बोललो एकदा, तर मग असं विचार केला, त्याच्यावर चिंतन केलं.
बरोबर. हां.
चिंतन असं केलं की आपल्याला असं बोलायला लावलं बाबाजींना तर बरोबर काय बा, हे चुकीचं तर काहीच नाही.
हो. असं.
त्याच्यामुळं आपण त्याच्यातून बोलत गेलो.
बरोबर.
प्रत्येक एपिसोडमध्ये आपण एक आव्हान शेवटी करत असतो की लहानू प्रसादालय एक भव्य दिव्य अत्याधुनिक सोयीची इमारत, जेणेकरून बाहेरगाव बाहेरगावची प्रसंगाच्या वेळेस, मोठ्या कार्यप्रसंगाच्या वेळेस अनेक भक्त येतात, त्याची गैरसोय होते, आता अपुरं पडते, जुन्या रूमा अपुऱ्या पडतात.
हो. हो. हो, येतात. हो हो जी हो. हो, अपुरं पडतं. हो हो हो.
तर त्याकरता एक मोठं काम इथे सुरू आहे.
हो.
तर त्या कार्यक्रम त्या कामाकरता एक आपण फुल नाही फुलाची पाकळी सहकार्य केलं पाहिजे बा, असं एक सगळ्या लहान भक्तांना आपण आव्हान करतो.
हं. बरोबर. हं, बरोबर. हो हो. बरं.
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा फार फार आभार व्यक्त करतो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय जय राम महाराज की जय.